नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत हे आपण सविस्तर असं पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. नंतर जुलै महिन्यापासून महिलांना पैसे दिले जात होते. आचारसंहितेच्या काळात महिलांना पैसे दिले नव्हते, परंतु नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे महिलांना दिले होते. तर सोबतच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच सहावा हप्ता देण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार आहे, परंतु काही महिलांना योजनेत पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाही असे सांगण्यात येत आहे. तसेच पुढे पाहू शकता की मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती तारीख होती पंधरा ऑक्टोबर. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. या काळात काही महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती, त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची छाननी पुन्हा सुरू केली जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांच्या अर्जात काही त्रुटी आढळून येतील त्यांना या योजनेअंतर्गत पुढचा हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो, महत्त्वाची जी अपडेट आहे यामध्ये मित्रांनो की कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, तर त्याविषयी इथं माहिती पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत याविषयी इथं थोडक्यात अशी माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर भरतो अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळत आहे अशा महिला देखील या योजनेसाठी पात्र नाहीत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे खासदार किंवा आमदार आहे त्या देखील या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर महत्त्वाची अशी थोडक्यात बातमी जी आहे मित्रांनो की एकवीसशे रुपयांचा जो काही लाभ आहे तो या महिलांना मिळणार नाही, की ज्यामध्ये ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना, तसेच पुढे ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर भरतो किंवा अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही. तसेच ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत अशा महिलांना किंवा पेन्शन मिळत आहे अशाही महिलांना देखील या योजनेचा योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य खासदार किंवा आमदार हे आहेत यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.